नांदगाव तालुक्यामध्ये पुन्हा एकदा आठवले साहेबांच्या पॅथरची डरकाळी कपिलजी तेलुरे यांच्या माध्यमातून दिसून आली. Republican Party of India Athawale Nandgaon तालुकामध्ये आज केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार नामदार रामदासजी आठवले साहेब हे सलग तिसऱ्यांदा मंत्रिपदावर विराजमान झाले असताना उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशानं व Republican Party of India Nashik जिल्हा सरचिटणीस कपिलजी तेलोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरपीआय संपर्क कार्यालय नांदगाव येथे ढोलताशांच्या गजरात मिठाई वाटप व सामाजिक चळवळीतील मान्यवरांचा सत्कार समारंभ संपन्न करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ पवार, भाजप व्यापारी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दत्ताराजभाऊ छाजेड, शिवसेना माजी तालुका अध्यक्ष राजाभाऊ जगताप, शिवसेना माजी शहर प्रमुख भारतभाऊ मोकळ, कामगार नेते वामनदादा पोद्दार, भाजप नेते राजाभाऊ गांगुर्डे, ॲडव्होकेट सचिन साळवे, आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष श्रावण पवार, तालुका उपाध्यक्ष वाल्मिक सादवे, तालुका कार्याध्यक्ष रमेश निकम, गणेशभाऊ शर्मा, ॲडव्होकेट उमेश सरोदे, अक्षताताई कुलकर्णी, सत्कारार्थी मान्यवर संपादक भगवान सोनवणे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्र प्रदीप भाऊ थोरात, पत्रकार अभिषेक भाऊ विखे, शिवकन्या संगीताताई सोनवणे, अखिल भारतीय होलार समाज जिल्हा अध्यक्ष रेखाताई शेला, सामाजिक कार्यकर्ते ताराताई शर्मा, सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ पवार इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.